श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आपल्याला पाडव्याच्या दिवसापासून आपल्याला आणखी एक विशेष सेवा करायची, ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे, श्रीयंत्राचा अभिषेक करायचा आहे, आपल्या कुलदेवीचा अभिषेक करायचा आहे. कुलदेवीची सेवा म्हणजे नवरात्र चैत्र नवरात्र आहे, पाडव्यापासून तर चैत्र पौर्णिमेपर्यंत 15 दिवस. आपल्याला ह्या 15 दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायची, प्लस आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे आपल्याला श्रीयंत्र अभिषेक कुंकुमार्चन ही सेवा पण करायची. ही अतिशय श्रीयंत्र म्हणजे कसं आहे बघा, ही सर्व देवांचं आसन आहे, देव देवतांचं आसन असतं. जेव्हा तुम्ही श्रीयंत्रावर अभिषेक करतो ना, तेव्हा सगळ्या देवांचा अभिषेक केला तर तुम्हाला पुण्य लागत असतं. म्हणून श्रीयंत्राचा अभिषेक करणं खूप पुण्यकारक आहे. त्यानंतर कुंकुमार्चन, जेव्हा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो तर आपल्या कुलदेवीची किंवा सगळ्या देवींचे ना कृपा आशीर्वाद मिळतो, कारण की श्रीयंत्र हे देवदेवतांचं आसन आहे. तर मग आता देवीचं आसन जर आपण ह्या दृष्टीने ते श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो, आपल्या कुलदेवीचं असेल, तुम्हाला वाटलं कुलदेवीच्या विषयी सेवा करायची, पण तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला वाटतं गायत्री मंत्राचं तरी श्रीयंत्रावर करू शकता. ललिता मातेची सेवा करायची, आपल्याकडे ललिता मातेचे मूर्ती फोटो नसतो, मग आपण श्रीयंत्रावर ललिता सहस्रनाम म्हणून कुंकुमार्चन करा तरी ललिता मातेला पोहोचेल. त्यानंतर बघा आपले तो कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, रेणुका माता असेल, कुठलीही देवी असेल, कुठल्या देवीला तुम्हाला त्या देवीचं कुंकुमार्चन किंवा त्या देवीची सेवा करायची असेल तुम्हाला काही, तर तुम्ही त्या नावाने श्रीयंत्रावर सेवा करा, तुम्हाला ती सेवा तुमच्या त्या देवीपर्यंत नक्कीच पोहोचते, कारण की त्या श्रीयंत्रावर ती देवी विराजमान असते. म्हणून तुम्हाला ते श्रीयंत्रावर कुंकुमार्चन किंवा श्रीयंत्राचा अभिषेक केला तर तुमची सेवा त्या देवीपर्यंत पोहोचून तुम्हाला त्या सेवेची पूर्णपणे फलश्रुती मिळत असते. तर तुम्ही जर एखाद्या कामासाठी केलं, संकल्पित कामासाठी केलं तर ते काम सुद्धा होत असतं. आता हे आपल्याला समजलं की आपल्याला श्रीयंत्र कुंकुमार्चन करायचंय, त्यानंतर अभिषेक करायचंय. आता आपल्याला अभिषेक कसा करायचा आहे हे बघू. श्रीयंत्र आपल्याकडे नसेल तर आपण घ्या श्रीयंत्र, पाडव्याच्या दिवसापासून ती सेवा सुरू करा, कारण की श्रीयंत्र पाडव्याच्या दिवसापासून जर तुमच्याकडे श्रीयंत्र पाडव्याच्या दिवशी आलं तर तो अतिशय भाग्यवान असेल बघा, कारण की लक्ष्मी माता आपल्या घरी येतील. श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं सुद्धा आसन आहे. आपण श्रीयंत्र जे आहे लक्ष्मी माता किंवा आपली कुलदेवी किंवा तुमची तुमची जी श्रद्धा असेल त्या देवीवर, त्या देवीचं आसन म्हणजेच ती देवी आपल्या साक्षात आपल्या घरी येते. तर जर आपल्याला पाडव्याच्या दिवशी जर आपल्याकडे ते आलं श्रीयंत्र तर खूप म्हणजे आपण खूप भाग्यवान असाल. आणि नाही त्याच्या अगोदर आलं, समजा आता तुम्ही बाहेर गावी राहता तर तुम्ही त्या दिवशी आलं की नाही आलं, मग तुम्हाला कसं आहे ना, नाही आलं म्हणजे तुमची सेवा राहून जाईल. तर तुम्ही त्या अगोदर पण मागवू शकता. तुम्ही त्याच्या अगोदर तुमच्याकडे आलं त्या दिवशी त्याची स्थापना करा. काय समजा तुमचं श्रीयंत्र तुम्ही माझ्याकडे ऑर्डर केलं किंवा कोणाकडे ऑर्डर केलं असेल, तुम्ही मागवलं, तर आता तुम्हाला मी म्हटलंय की पाडव्याच्या दिवशी आलं तर खूपच भाग्यवान असाल तुम्ही. परंतु आपण त्या दिवसाची वाट बघत बसलो आणि त्या दिवशी नाही आलं ते, मग ते आपल्याला त्या दिवशी सेवा राहून जाईल ना. मग अगोदर मागवू शकता तुम्ही, अगोदर मागवून घ्या समजा नसेल तुमच्याकडे तर, आणि आणून तुम्ही तांदूळमध्ये ठेवून द्या आणि त्या दिवशी त्याची स्थापना करा. बघा तुम्ही त्या दिवशी तुमच्या स्थापना करा म्हणजे तुम्ही त्यात देवत्व आणायचे, त्याचे आपण हे करतो, अभिषेक करतो. अभिषेक करतो म्हणजे काय, त्यात आपण देवत्व आणतो. म्हणजे तुम्ही त्या दिवशी त्या देवीला, तुमच्या कुलदेवी असेल, तुमची लक्ष्मी माता जी असेल, तुम्ही तिला त्या दिवशी आमंत्रित करताय पाडव्याच्या दिवशी. त्यामुळे ही अतिशय उच्च कोटीची सेवा आणि अतिशय प्रभावी अशी सेवा असणार आहे. त्या दिवशी पासून आपल्या पृथ्वीवर देवी तत्व जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे त्या दिवशीची सेवा ही खूप प्रभावी असेल. परंतु आता नाही जमलं एखाद्याला, समजा आता त्या दिवशी सण आहे, मला माहिती त्या दिवशी सण आहे, आपला पूर्णाचा स्वयंपाक आहे, पाठ आहे, हे ते आहे, भरपूर असतं त्या दिवशी कामं, आणि नाहीच जमलं त्या दिवशी तर आपण पौर्णिमेपर्यंत करू शकता. चैत्र महिना तसा सगळा देवीचा आहे, परंतु पौर्णिमेपर्यंत आपल्याला अगोदरच सांगितलं की देवी तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं, तर आपण पौर्णिमेपर्यंत कधी करू शकतो. परंतु जर ते झालं त्या दिवशीचं तर जास्त भाग्यकारक असणार आहे, म्हणून हे मला सांगायचं आहे. तर आपल्याला जर हवं असेल तर आपण माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात, व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8208729212. हा नंबर आहे, ह्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला, तुम्हाला हवा असेल तर. आता झालं श्रीयंत्र, आता कसं करायचं? आता श्रीयंत्र तुमच्याकडे जुनं असेल तर तुम्ही त्या दिवसापासून त्याच्यावर अभिषेक आणि कुंकुमार्चन करायला सुरुवात करा. 15 दिवस तरी करा, रोज केलं तर चांगलंच, पण नाही तर निदान चैत्र नवरात्र आहे तर 15 दिवस तरी करा. आता आपल्याला सर्वात पहिले जुनं असेल तर तेच सांगते, जुनं असेल तर आपण त्याच्यावर पहिले सकाळी अभिषेक करून घ्या. जसं देवांना आंघोळ वगैरे घातली का त्याला पण आंघोळ घालायची आणि त्याच्यावर अभिषेक करायचा. अभिषेक कोणता करायचा आपल्याला, पहिले स्वामी स्तवन घ्यायचं आहे, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र आणि एक वेळ किंवा 16 वेळा श्रीसूक्त असं घ्यायचे. आपल्या तुमच्या याच्यानुसार बघा, 1 किंवा 16 वेळा श्रीसूक्त घ्यायचे. आणि मग तुम्ही अभिषेक झाल्यानंतर त्याला पुन्हा एका 1 किंवा 2 चमचा पाणी वाहून घ्यायचं. ओम नमो श्रीयंत्राय नमः अभिषेकम समर्पयामी. पुन्हा 1 चमचा पाणी व्हायचं. ओम नमो श्रीयंत्राय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. असं म्हणून मग ते श्रीयंत्र स्वच्छ पुसून घ्यायचं, चांगलं करा, कारण की त्याचे जे खाचे असतात ना त्या खाचेमध्ये कुंकू अडकत, सॉरी पाणी अडकतं, मग ते सगळं स्वच्छ पुसून घ्या आणि मग नंतर तुम्ही एका डिशमध्ये ठेवून मग त्याचं कुंकुमार्चन करा. आता श्रीयंत्र तुम्हाला दाखवते मी, बोलण्याच्या याच्यामध्ये श्रीयंत्र मी दाखवायचं विसरले, तोंडीच सांगते, परंतु तुम्हाला श्रीयंत्र दाखवायला आणते, थांबा. हे बघा, हे श्रीयंत्र आहे, तुम्हाला मी दाखवते खोलून. हे बघा, हे जे खाचे आहेत ना याच्यामध्ये पाणी अडकते, त्यामुळे हे आपण स्वच्छ पुसून घ्या, एकदम टिपून घ्या असं कापूसने किंवा याच्याने, म्हणजे मग ते काय होतं, एकदम कोरडं झालं ना की तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करतात ना तर इथे कुंकू चिटकून राहत नाही. एक तर ते असं आपण हे केलं तर निघत पण नाही लवकर, त्याच्यामुळे तुम्ही ते स्वच्छ पुसून घ्या, एकदम कोरडं करून घ्या आणि मग त्याच्यावर कुंकुमार्चन करा. किंवा मग तुम्हाला ते असं एका टायमाला दोन की जमलं ठीक, नाही तर सकाळी अभिषेक करून संध्याकाळी कुंकुमार्चन केलं दिवा लावायच्या वेळेला तरी चालेल, तोपर्यंत हे पण सुकून जातं आणि तुमचं कुंकुमार्चन म्हणजे तुमचा वेळ पण सकाळी कामाचा वेळ असतो तेव्हा नाही जमत तर तुम्ही संध्याकाळी पण कुंकुमार्चन करू शकता. मात्र अभिषेक हे तुम्हाला सकाळीच करायचा, अभिषेक संध्याकाळी करायला चालत नाही. अभिषेक सकाळीच करायचा, कुंकुमार्चन संध्याकाळी करू शकता. असं हे श्रीयंत्र आहे. आता ते फ्लॅट मधलं पण आहे, तसं हवं असेल तर तसं पण येतं. आता ते केंद्राने तसं काढलेलं आहे, फ्लॅट आहे म्हणजे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेलं आहे ते श्रीयंत्र आणि सध्या आता त्याचाच प्रचार प्रसार चालू आहे, तेच येणार आहे. त्याला चक्रराज श्रीयंत्र असं म्हणतात. तर आणि दुसरी गोष्ट त्याला भूपृष्ठ श्रीयंत्र असे दोन नाव आहेत त्याला, चक्रराज श्रीयंत्र आणि भूपृष्ठ श्रीयंत्र. तर तसं आहे, ते पण 1100 रुपयाचंच आहे ते पण. तर ते पण आता येत, आता तेच येते शक्यतो. हे जुनं होते, जुने आहे हे, आता केंद्र तसेच बनवत आहे. तर तुम्हाला तसं पाहिजे असेल तर तसं पण मिळेल, किंवा असं पाहिजे असेल तर हे मेरू टाईप हे पण मिळेल. तर असं आपल्या श्रीयंत्राचा आपल्याला पाडव्याच्या दिवसापासून श्रीयंत्रावर अभिषेक आणि कुंकुमार्चन करायचं आहे. आणि तेच कुंकू आपल्याला रोज रोज तेच तेच कुंकू आपण कुंकुमार्चन करायला वापरलं तर अधिक उत्तम असेल, म्हणजे ते आपलं पॉवरफुल कुंकू होतं आणि रोज आपण ते कुंकू कपाळी लावायचे. त्याच्याने बघा आपल्या पती पत्नीमध्ये भांडणं होत असेल तर आपण जर आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं आणि ते कुंकू जर आपण आपल्या कपाळी लावलं, पतीच्या कपाळी लावलं, तर बघा तुम्ही एक 40 दिवसामध्ये तुमचे किती मोठं भांडणं असेल तर मिटतं. खूप काय प्रभावी उपाय आहे श्रीयंत्रावरचं कुंकुमार्चन, हे अतिशय अतिशय पॉवरफुल होतं. त्यानंतर तुमच्या त्वचेचे आजार असेल कुठले पण, तुम्ही तिथे पण खोबरेल तेलात कालवून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलेलं कुंकू त्या त्या डागाला लावा, अक्षरशः म्हणजे कुष्ठरोग सुद्धा त्याच्याने बरा झालेला आहे. सोरायसिस असेल, आता मागे एका ताईने मला सांगितलं, ताई मला सोरायसिस आहे. सोरायसिस आजार सारखा आजार सुद्धा श्रीयंत्रावर जर कुंकुमार्चन आपण 40 दिवस 108 दिवस जर कुंकुमार्चन केलं श्रीयंत्रावर आणि ते कुंकू आपण खोबरेल तेलात खलवून जर त्या त्या ठिकाणी लावलं ना, सोरायसिस सारखा, कुष्ठरोग सारखा किंवा त्वचेचा कुठला आजार असेल तर तो बरा होतो. त्यानंतर पती पत्नीचे भांडणं होत असेल तर ते कुंकू जर आपण कपाळी लावलं तर ते सुद्धा आपलं भांडणं मिटतात. किंवा आपल्या बघा बरेच जण म्हणतात ताई मला माझं डोकं दुखतं, माझं डोकं दुखतं, अर्ध डोकं दुखतं किंवा डोकं दुखतं, हे सुद्धा तुम्ही जर कुंकुमार्चन केलेलं कुंकू जर कपाळी लावलं तर ते सुद्धा तुमचं डोकं दुखणं थांबेल. त्यानंतर तुम्ही म्हणजे आपण जसं मागू तिला तसं आहे. जसं तुम्ही श्रीयंत्रावरचं कुंकू जेव्हा लावता तुम्ही जे म्हणाल का माझं हे बरं होऊ दे तर ते होईल, डोकं बरं होऊ दे होईल, हा आजार बरा होऊ दे होईल. आता अजून एक आहे, कुंकुमार्चन आपण जर सॉरी श्रीयंत्रावर जर कुंकुमार्चन केलं रोज आणि ते कुंकू कपाळी लावलं तर आपल्या पतीचं सौभाग्य वाढतं, सॉरी आपलं सौभाग्य वाढतं, आपल्या पतीचं आयुष्य पण वाढतं. आपल्या पतीचं म्हणजे आपलं समजा आजार असेल, काही आजारी असेल तर आपल्याला आपल्या पतीचं कसं प्रत्येकाला असं वाटतं की आपलं सौभाग्य वाढावं, आपल्या पतीला काही दुःख होऊ नये, आजारपण येऊ नये, तर त्याच्यासाठी आपण श्रीयंत्रावरचीच जास्त सेवा करायची. आपल्या सौभाग्यासाठी श्रीयंत्राची सेवा जास्ती पॉवरफुल आहे. म्हणून आपल्याला श्रीयंत्र हे सगळ्यांच्या घरी असावं आणि त्याची सेवा प्रत्येक स्त्रीकडनं ही झालेली पाहिजे, रोज झाली पाहिजे. आता हे आपण पाडवा आहे, पाडव्यापासून तर आपण सुरुवात करू, परंतु इतर वेळेला सुद्धा आपल्याकडनं रोज श्रीयंत्राची खूप नाही तर कमीत कमी एक वेळा श्रीसुक्त तरी म्हटलं पाहिजे. तुमच्याकडे इतकंसं कुंकू असेल, एक चिमटी कुंकू घ्या, एवढंच कुंकू घ्या, श्रीसुक्त म्हणा आणि त्या याच्यावर व्हा श्रीयंत्रावर. समजा रोजच करायचं असेल तर ते सुद्धा तुमची सेवा, ती सुद्धा तुमची सेवा लागू होईल. परंतु जर आपण आपल्या पतीच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी, आपल्या सौभाग्य वृद्धीसाठी किंवा आपल्या घरात काही आजारपण असेल त्याच्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या आजारपणासाठी जरी आपण श्रीयंत्राची सेवा केली ना तरी आपल्याला त्याचा चांगला अनुभव येतो आणि लवकर अनुभव येत असतो. म्हणून मागच्या व्हिडिओत पण सांगितलं आणि आता पण सांगते की श्रीयंत्रावर आहे ना आपले सगळे देव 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 देवता विराजमान असतात. म्हणून आपण श्रीयंत्राची सेवा कुठल्याही देवीच्या नावाने केली तर तिच्यापर्यंत पोहोचत असते. तुमची कुठली असेल कुलदेवी कुठली असेल, कोणाची कुठली असेल, तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल किंवा रेणुका माता असेल, कुठलीही तुमची कुलदेवी असेल तर त्या देवीच्या नावाने श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा, श्रीयंत्रावर अभिषेक करा, त्या देवीपर्यंत ती सेवा नक्कीच पोहोचते.
तर अशी आपली हे श्रीयंत्राची माहिती होती. आपल्याला जर श्रीयंत्र हवं असेल तर आपण माझ्याकडे कॉन्टॅक्ट करू शकतात आणि आपण श्रीयंत्र लवकरात नसेल आपल्याकडे तर आपण लवकरात लवकर मागवून घ्या आणि असेल तर आपण पाडव्यापासून ती सेवा सुरू करा. पाडव्यापासून संकल्प करा आणि रोज सेवा करा. पण संकल्प करताना मी प्रत्येक वेळेस सांगते, यथाकालीन बोला, माझ्याकडनं जसं होईल तसं. म्हणजे मग तुम्हाला सेवा करताना जर तुमचा काही खंड पडला तर आपला संकल्प हे होत नाही, काय म्हणतात, संकल्प आपला खंड होत नाही, आपला संकल्प आपल्याला काही दोष पण लागत नाही. कारण कसं होतं, एकदा संकल्प केला तुम्ही रोज करेल असं म्हटलं तर तुम्हाला रोजच करावा लागतो, संकल्प आपला खंडलेला चालत नसतो. म्हणून आपण संकल्प करताना यथाकालीन म्हणायचं, म्हणजे माझ्याकडनं जसं होईल तसं. मग तुम्हाला मध्ये कधी नाही जमलं करायला तरी काही प्रॉब्लेम नसतो. तर असो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये श्रीयंत्र कुंकुमार्चन किंवा अभिषेक कसा करायचा, पाडव्यापासून ही श्रीयंत्राची सेवा आपल्याला करायची आहे, तर आपण नक्की ही सेवा करून अनुभव घ्या. तर असं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.